मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठलाच्या जयघोषात, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि वारकरी वेशात येथील आदर्श मराठी शाळेने काढलेल्या दिंडीने दहिवडी शहर भक्तिरसात न्हावून गेले. विठ्ठलाच्या गजराने दहिवडी अक्षरशः दुमदुमून गेली. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर येथील आदर्श मराठी शाळेने दिंडीचे आयोजन केले होते. शाळेपासून निघालेल्या ही दिंडी संपूर्ण शहरातून काढण्यात आली. या दिंडीमध्ये सहभागी विद्यार्थ्यांनी विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत मुक्ताई आदी संतांचे पोशाख परिधान केले होते. तसेच सर्वच विद्यार्थी वारकरी वेशात डोक्यावर टोपी, गळ्यात उपरणे तसेच टाळ घालून आले होते. विद्यार्थिनींनी तुळशी कलश डोक्यावर घेतले होते. काहींनी मृदुंग आणले होते. हे सर्व विद्यार्थी विठ्ठल नामाच्या जयघोषात रममाण झाले होते. त्यांच्या चेहऱ्यावर विलोभनीय आनंद दिसत होता. या सर्व विद्यार्थ्यांना पाहून नागरिक भक्तिमय वातावरणात हरवून गेले होते. या वारकरी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद सर्वजण कौतुकाने पाहत होते. तसेच विविध पोशाखातील विद्यार्थ्यांसोबत आवर्जून फोटो काढत होते. या दिंडीची सांगता सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या उपस्थितीत झाली. अक्षय सोनवणे यांनी शाळेच्या या उपक्रमाचे कौतुक करून मुख्याध्यापक लालासाहेब दडस तसेच सर्व शिक्षक वृंदांचे अभिनंदन केले. तसेच स्वतः इतनी शक्ती हमें देना दाता हे गीत सुमधुर आवाजात सादर करून सर्वांची मने जिंकली. अवनी जोशी आणि वेद कदम या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या अभंगाने उपस्थितांची मने जिंकली. एकूणच या अतिशय नयनरम्य अशा दिंडीची दहिवडी शहरामध्ये चांगली चर्चा होती. मान चौफेर न्यूजसाठी प्रतिनिधी उमेश बुदावले, दहिवडी. मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.